हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Aashirvad. Aashirvadचा मराठीत अर्थ एखाद्याचे कल्याण चिंतणारे वचन, आशीर्वचन, एखाद्याचे कल्याण चिंतण्याची क्रिया, एखाद्याचे कल्याण चिंतिणे, आयुरारोग्य, पुत्र पौत्र, संपत्ती इत्यादी प्राप्त होवो असे इच्छिणे, स्वस्ती वाचन, शुभचिंतन, दुवा होत आहे. Aashirvadचा इंग्लिशमध्ये अर्थ ब्लेसिंग किंवा बेनेडिक्शन होत आहे. Aashirvadला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We received a blessing from the priest. म्हणजे आम्हाला पुजाऱ्याकडून आशीर्वाद मिळाला. दुसरा वाक्य आहे, She got married without her parents' blessing. म्हणजे आई वडिलांच्या आशीर्वादाशिवाय तिने लग्न केले.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.